नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे अतिशय आनंदाची बातमी जी आहे कापूस बियाण्यावर. तर कापूस बियाण्यावर नेहमीच शेतकऱ्यांवर एक संकट येतं आणि विशेष म्हणजे पंधरा मे या तारखेपर्यंत आपल्याला हे सांगितलं जातं की तुम्हाला कापूस बियाणं कधी मिळणार आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की कापूस बियाणं कधीपर्यंत कृषी सेवा केंद्रामध्ये दाखल होणार आहे. तर शक्यतो तुम्ही जर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सगळ्यात मोठी समस्या आहे की कापूस बियाणं नक्की मिळणार कधी आहे किंवा हे कापूस बियाणं आपल्याला कधी मिळणार, कधी हातात येणार. कारण मागच्या वर्षी जो त्रास आपल्याला झाला आहे त्याच्यावरून नक्कीच हे आपल्याला जाणवलं आहे की आपली जर लेट लागवड झाली तर आपला फायदा त्याच्यामध्ये काही होणार नाही, उलट परिणामी तोटा जास्त होणार आहे. म्हणून अशा शेतकऱ्यांकडं की ज्यांच्याकडं पाण्याची व्यवस्था आहे आणि जे मे महिन्यामध्ये लागवड करू शकतात, कारण तुम्ही पहा प्रत्येक वाणावर त्याचं जे कल्टिवेशन महिने असतात ते मे किंवा जून असतात आणि मेमध्ये जर लागवड झाली तर आपला कापूस लागतोही लवकर, निघतोही लवकर आणि उत्पन्नही चांगलं मिळतं. त्याच्यासाठी शासनाचा एक जी आर येत असतो जो साधारणतः दहा तारखेपर्यंत येतो आणि पंधरा मेपर्यंत तो रिव्हील होतो, म्हणजे सगळ्यांपर्यंत समजतं की कधी बियाणं येणार आहे. पण मार्केटमध्ये आत्ताही आजच्या तारखेला जवळजवळ एक मेला काही ठिकाणी बियाणं उपलब्ध झालेले आहेत. तर आता काय होणार आहे की बियाणे जे आहेत आपल्याला शेतकऱ्यांना पंधरा मे या तारखेपासून बरेच जवळपास सगळ्याच कृषी सेवा केंद्रामध्ये सप्लाय व्हायला सुरू होणार आहे. अगदीच वीस मेपर्यंत सगळ्या कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला हे दिसतील. आणि हे गेल्या दोन वर्षापासून झालेलं नाही आहे. मागच्या वर्षी जवळजवळ एक जूनलाच हे बियाणं मिळायला लागलं, तुरळक ठिकाणी सुरुवातीला देत होते. तर ह्या गोष्टी शेतकऱ्यांसोबत का होतात हे काही मला लॉजिक आत्तापर्यंत कळालेलं नाही आहे किंवा याच्यामध्ये काही इतर काही पॉलिटिक्स वगैरे आहे का माहीत नाही. परंतु यावर्षी मला बातमी शंभर टक्के आलेली आहे. बियाणेसुद्धा आता कॉल यायला सुरू झालेले आहेत आपल्या कृषी सेवा केंद्रामुळे, त्यामुळे मी तुम्हाला ही बातमी सांगतोय. तर पंधरा मेला आपल्याकडं बियाणे अवेलेबल होतील. तर तुम्हाला जर कोणाला बियाणे पाहिजे असेल तर तुम्ही मला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या भार्गव ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये चार ते पाच वाण सुरुवातीला येणार आहेत आणि ज्यांना पाहिजे असेल किंवा ज्यांना जे बियाणं पाहिजे असेल ते प्री बुकिंगसुद्धा करून ठेवू शकता. तुम्हाला पाहिजे तो वाण नक्की मिळून जाईल. खास करून तो वाण टॉपमध्ये असला पाहिजे की जेणेकरून तो इझिली अवेलेबल होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पंधरा तारखेला बियाणं येणार म्हणजे येणार, त्यामुळं वीस तारखेपर्यंत आपली लागवड तयार झाली पाहिजे किंवा लागवडीला आपलं क्षेत्र तयार पाहिजे या काळजीनिशी उतरा. आणि यावर्षी मात्र टॉपमध्ये उत्पादन घ्यायचं आहे आणि प्रॉफिटमध्ये यायचं आहे. इतर पिकांसारखं आपल्याला यावर्षी लॉसमध्ये अजिबात जायचं नाही आहे. त्यासाठी मी ही पूर्वनियोजन सगळ्यापासून वेगळं सांगत आहे. आणि लागवडीची तारीख जी आहे वीस ते पंचवीस मे याच कारणानं सांगत आहे, कारण याच कालावधीमधली लागवड पुढे जाऊन ऑक्टोबरमध्ये जर पाऊस खूप जास्त पडायला लागला तर तोपर्यंत आपला कापूस बऱ्यापैकी आपल्या घरामध्ये पडलेला असतो आणि राहिलेला अर्धा हा नोव्हेंबर संपेपर्यंत आपल्या हातात आलेला असतो. नोव्हेंबरनंतर जरी अवकाळी झाला तरी त्याचा फटका आपल्या कापसाला बसत नाही, आपलं उत्पादन आपल्या घरामध्ये पडलेलं असतं, त्यामुळे त्याचा फायदा होतो. तर या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि शक्यतो लागवड लवकर करा. धन्यवाद.